माझ्याबरोबर खासदार Vishal Patil जुडलेले आहेत, त्यांच्याशी संवाद साधूया. अर्थसंकल्प सादर केला गेला, निर्मला सीतारामन या निर्मल होत्या का महाराष्ट्रावर, असं काय दिसून येतंय?
बघा, त्यांच्या 8 बजेटपैकी हा थोडा चांगला बजेट होता. देशाची गोष्ट केली तर काही गोष्टी त्यांनी शिकल्या कदाचित 8 वर्षात. लोकांना छळायला नको, सामान्य माणसाकडे जरा बघावं, हे शेवटी मोदीजींना लक्षात आलेलं आहे. पण कदाचित ह्या भाजपला महाराष्ट्रावर राग आहे आणि तो अजूनही कमी झाला नाही. लोकसभेत त्यांचा पराभव झाला, विधानसभेत सुद्धा त्यांना दुसऱ्या पक्षाचे मुख्यमंत्री करावे लागले, त्यांची चेहरा पुढे करून जिंकावं लागलं. ह्या काही खंत त्यांच्यात अजून आहेत आणि त्यामुळे महाराष्ट्रावर अन्याय होणार हे आम्हाला सुद्धा थोडं थोडं वाटत होतं. उल्लेखही महाराष्ट्राचा ह्या बजेटमध्ये झालेला नाही. जो ह्या भारताचं 37%, 37% टॅक्स देतो त्या राज्याचा बजेटमध्ये उल्लेखही न करणं म्हणजे कुठेतरी राग ह्या महाराष्ट्रावर हे लोक काढत आहेत, भाजपचे लोक. अपेक्षेच्या काही गोष्टी झाल्या. 3 लाखाचं 5 लाख व्याज सवलतीचं जे त्यांनी केलं ते होणं गरजेचं होतं आणि ते अपेक्षित का होतं, कारण काही मिळत नाही. 3 लाखात 2-4 एकर जमीन असली तर जी लागण करायची त्याला जो लागणारा खर्च तो भागत नाही आणि त्यामध्ये वाढवणं हे गरजेचं होतं. काही राज्यांनी वाढवलेलं आहे, काही जिल्हा बँकांनी सुद्धा स्वखर्चातनं ही व्याज सवलत द्यायला सुरुवात केलेली आहे. त्यामुळे केंद्र शासनाने देणं हे स्वाभाविक होतं. पण नेमकं कर्ज मिळणार का शेतकऱ्याला? आता जे शेतकरी कर्ज बाजार झाले तेच कर्ज फेडायला त्याला पैसे नाहीत, ते कर्ज माफ केलं असतं तर कदाचित पुढे कर्ज काढायला सोय झाली असते. ती एक अडचण त्यात आली. दुसरं, ह्यांनी 12 लाखाची केलेली आहे, चांगली गोष्ट केली. उत्पन्न लोकांचं वाढते, पण त्याबरोबर महागाई तुम्ही एवढी ठेवलेली आहे, कधी नाही ते तुम्ही महागाई ठेवलेली आहे, सातत्यानं 7-8% महागाईचा दर राहिलेला आहे आणि त्यामुळे तुम्ही 10 वर्ष सत्तेत राहिल्यावर हा आकडा वाढवणं हे स्वाभाविक होतं. पण 4 लाखाचा परत स्लॅबचा उल्लेख केला, मग नेमकं तुम्ही हा 12 लाखात ते devil is in the detail, हे तांत्रिक गोष्टी आहेत, कागद पूर्ण वाचलेलं नाही, आम्ही आत्ताच बाहेर पडलेलो आहे, हे वाचून आम्ही काढतो आणि त्यातनं काय काय मुद्दे निघतात बघूया. हे नवीन स्कीममध्ये 12 लाख जुन्या स्कीममध्ये आहे, इन्सेंटिव्ह सवलती देणार आहेत का नाही देणार आहेत हे अजून माहीत नाही. काही वेळात आम्ही हे वाचून तुम्हाला खोलवर सांगू.
कर नाही तर डर नाही, शेतकऱ्यांना घेऊन ज्या वेगवेगळ्या पॉलिसीज आहेत त्यात इन्क्रीमेंट दाखवून हे सगळं ओव्हरऑल ते सांगतायत की शेतकरी आणि सामान्य नागरिकांसाठी हा विकसित भारत 2047च्या टायटलच्या अंडर हा पूर्ण पेश केला गेलेला अर्थसंकल्प आहे. तुमचं काय म्हणणं आहे? आणि महाराष्ट्राला खास करून कुठे तुम्ही जसं सांगतायत की गायब नाही, तर पार्शली परत पार्शलिटी दिसली का दुसऱ्या राज्यांना कुठे ना कुठे फोकसमध्ये ठेवून?
साहेब, पार्शालिटी नाही, त्यांचे दुर्दैव आहे. दुर्दैव ह्या देशाचं हेच आहे की जी सरकार आज तिथं त्या ठिकाणी स्थायिक झालेली आहे त्या सरकारला टेकू हा बिहारच्या त्या 12 खासदारांनी लावलेला आहे. पण हे विसरतात की ते 12 जरी खासदार असले तर महाराष्ट्रात सुद्धा 17 खासदार मिळाले जे टिकवलेलं आहे. शिवसेनेचे 8 आहेत, अजितदादांचे 1 आहे, 9 खासदार इथं पण आहेत. मग त्या 12 खासदारांच्या बदल्यात त्यांना एवढं द्यायचं आणि हे 9 खासदार जे तुम्हाला टिकवून ठेवलेले आहेत, फक्त कुठला तरी राग की एवढे खासदार इथं विरोधी पक्षाचे कसे आले, या रागापुढे तुम्ही त्यांना त्रास देता.
हा राग कुठेतरी त्यांचा कमी झालेला पाहिजे. हे तीन गोष्टीचा प्रमुख त्यांनी सुरुवात केली. युवकांवर लक्ष देणार, महिलांवर लक्ष देणार आणि शेतकऱ्यांवर लक्ष देणार. हे बघा, महिलांवर लक्ष द्यायचं, महिलांना द्यायचं तर महिलांच्या सुरक्षेबद्दल काहीतरी बोलायला पाहिजे होतं, तरुणांच्या नोकऱ्यांबद्दल काहीतरी बोलायला पाहिजे होतं आणि शेतकऱ्यांच्या कर्जाबद्दल आणि आत्महत्येबद्दल बोलायला पाहिजे होतं. ते फक्त गोड गोड बोललेले आहेत. भाषण, मी तेच म्हणतो, 8 भाषणापैकी हे त्यांचं सगळ्यात चांगलं भाषण झालं. बजेट कागदावर चांगला आहे की नाही हे माहीत नाही. सगळ्यात चांगलं जरी झालं असलं तरी त्या फेलच झाल्या असतील आणि झाल्या तर काटावरच पास झाल्या असतील. अजून खोलवर बघितल्यावर कदाचित ह्यातल्या काही त्यांच्या घोषणा खोटं बोलायच्या सवय आहेत, त्यात ते कागद थोड्या वेळात निघतील.
Thank you so much sir. भाषणच आहे नेमकं, बेस्ट भाषण होता, पण कागदावर खूप गरजेचं ठरेल असं खासदार विशाल पाटील यांचं म्हणणं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट धर्मरत्न बरोबर मी उर्वशी खोना, Zee 24 ताससाठी.
Zee 24.